महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर शहरात किरकोळ कारणातून एकावर तलवारीने हल्ला करण्यात आला आहे. यात पाच जणांच्या विरोधात शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 7 रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास महात्मा फुले भाजी मार्केटमधील चहा विक्रेता सूरज जितेंद्र जाधव दुकान बंद करून जात असताना पाच जणांनी त्याच्याशी वाद घातला. त्यानंतर सदर चहा विक्रेता परत दुचाकीवर आला. त्यानंतर त्यांच्यात हाणामारी झाली. त्यातून सूरज जाधव निसटून आपल्या चहा दुकानाजवळ पळून गेला. रात्री 10:45 वाजेच्या सुमारास विष्णू रवींद्र साबळे, विशाल पवार, पृथ्वीराज कोळी, बादल मनोज पवार, बादल सीताराम पवार सर्व राहणार आमोदे हे तलवार व लोखंडी रॉड घेऊन आले. यात सूरज हा जखमी झाला. या घटनेत सूरज जाधव यांनी दिलेल्या तक्रारीनुसार विष्णू रवींद्र साबळे, विशाल पवार, पृथ्वीराज कोळी, बादल मनोज पवार, बादल सीताराम पवार सर्व राहणार आमोदे यांच्या विरोधात शिरपूर शहर पोलीस ठाण्यात कलम 307, 324, 323, 143, 147, 148, 149, 504 तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 37(1) C 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल रात्री मी 10 वाजेच्या सुमारास पेट्रोल घेण्यास शिरपूर फाट्याकडे जात होतो, तर मद्यधुंद अवस्थेत असणारे 4-5 तरुण यांनी माझ्यावर प्राणघातक हल्ला केला, रॉडने, तलवारीने आणि हातात घालतो तर कड्याने.
कोळी या पाच मुलांनी या फिर्यादीला भाजी मार्केटमध्ये लोखंडी तलवार आणि लोखंडी रॉड तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्यामुळे सदर आरोपींविरुद्ध भादवी कलम 307 व इतर कलमांवर गुन्हा दाखल केलेला आहे. सध्या तीन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. इतर उर्वरित दोन आरोपीचा शोध सुरू आहे. पुढील तपास PSI Nikam साहेब करतात.